विरोधातील उमेदवार केवळ मिशांना पीळ देत माझ्यावर खोटे आरोप करत आहेत. हे खोटे आरोप करण्यापेक्षा हिंमत असेल तर एका व्यासपीठावर समोरासमोर येऊन विकासाची चर्चा करावी. त्याचबरोबर जनतेसाठी मी झटलो असे ते म्हणतात, मात्र झटलो म्हणजे नेमकं काय हे एकदा त्यांनी स्पष्ट करावे, असे आवाहन खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांनी केलेले आहे. पाहूयात ही बातमी.
हे जे वारसा सांगतात अण्णासाहेबांचा, यांनी काय केलं तुम्हाला आता मी यादी आणून दाखवतो. मी यादी आणणारच आहे. यांच्या जेवढ्या आहेत ना 1000 असणार, मी आत्मविश्वासाने सांगतो. मग त्याला एक गोंडस नाव दिलं असतं, प्रायव्हेट काय त्याला म्हणतात, हा माथाडी होते त्यावेळेस संपूर्ण एक ती चळवळ होती. पहिले सांगायचं परस्पर त्यांचे माझा काय संबंध नाही, पण ते प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर असतात ना, त्यांना देऊन टाका. आता ही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरची जी सिस्टम आहे त्या ठिकाणी पत्रकार आहेत, चुकीचं बोलतोय का बरोबर बोलतोय मला सांगा. प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर झाले की नाही? माथाडी राहिले किती राहिले? तुम्ही बघा हळूहळू माथाडी कमी व्हायला लागली. म्हणजे माथाडी होते तेच मग आता त्यांना ह्यांच्याच प्रायव्हेट काय खाजगी संपूर्ण हे वस्तुस्थिती. आणि त्यामुळं काय तुम्ही या जिल्ह्यासाठी किती झटला, काय केलं हे जरा सांगाल का नाही? का सारखं आपलं दहशत दहशत दहशत, एक दोन नाही, एक वर्ष कमी आहे फक्त 30 वर्षाला, एवढे वर्ष ह्या संपूर्ण ह्या जिल्ह्यात काढले, लोकांची सेवा करण्यात काढले. माना न तर मानू नका, पण एक सांगतो, तुम्हाला वाटत असेल ना तुम्ही सांगा फक्त, अजून 23 तारीख लांब नाही आहे, घ्या ठराव, बोलवा पैलवानांना, सांगा तुम्हाला हिंमत बघायची ना, तुम्ही म्हणत असला, फक्त तुम्ही म्हणत असला, त्यांना प्रश्न आहे ना हे सगळे विचारा, आणि मग तुम्हाला जर पटलं तर मला सांगा, पाठिंबा जाहीर करून देईल. मला याच्यात इंटरेस्ट आहे, मला इंटरेस्ट आहे, माझी कमिटमेंट आहे तुमच्या उत्कर्षामध्ये, तुमच्या चांगल्या, तुमच्या उन्नतीमध्ये.
उगीच आपलं बोलण्याचं मी तोंडाच्या वाफा करण्यात मी काय मोकळा नाही. मला काय मिळवायचं आहे? गीतासार माहित आहे ना, तेवढं फक्त लक्ष ठेवा. अकेला आता है अकेला जाता है, क्या लेके आए तो. त्यामुळे तुम्हाला सांगतो, अजून वेळ गेली नाही. यांनी जे सगळं गोळा केलं ना, गिळलंय, ते घ्या, जाऊ पार्टी करून राहून द्या. नाही तरी काय, कोण कोण कुठं घेऊन जाणार आहे? चला आपण तरी घेऊन जाऊ, काहीतरी सार्थक लागल. ज्ञान कोणी आहे त्यांना आशीर्वाद दिले तर आपण तरी देऊ त्यांना. हे असे लोक. पण एक करा, आज जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला तर परत वरचा देव जरी आला खाली, मग ते तुम्ही पाण्यात देव ठेवा, पाणी अंडर ठेवा, अंडर वॉटर ठेवा, नाही तर कसेही ठेवा, तुम्हाला कोणीही वाचू शकणार नाही. एकटं उदयनराजे किंवा बाळासाहेब एकटे दुकटेला देऊन उपयोग नाही, कारण की जर सत्तांतर करायचं असेल तरच परिवर्तन होतं.